उन्हाळ्यामुळे लिंबाची आवक कमी होत आहे. मागणीच्या तुलनेत आवक कमी होत असल्याने दरात वाढ झाली. गेल्या पंधरवड्यात घाऊक बाजारात लिंबाच्या एका गोणीचा दर सहाशे ते नऊशे रुपये होता. मात्र आता लिंबाच्या एका गोणीची विक्री दीड ते दोन हजार रुपये दराने केली जाते. जालन्याच्या भोकरदन तालुक्यात एका शेतकऱ्याने मेथीला योग्य बाजारभाव मिळत नसल्याने शेतात जनावरे सोडून दिलेत. या शेतकऱ्याने आपल्या एक एकर शेतात मेथीची लागवड केली होती. त्यांना मेथीचं उत्पादनही चांगलं झाले. मात्र भाजीपाल्याचे भाव अचानक घसरल्याने शेतकरी हतबल झाले. Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीत गावरान हरभऱ्याची आवक वाढली आहे. सध्या बाजार समितीत विक्रीसाठी आलेल्या गावरान हरभऱ्याला सरासरी साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. मालाला चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी सुखावले. Jalgao त अनेक भागात रात्रीच्या सुमारास हलक्या स्वरूपाच्या अवकाळी पावसाला सुरुवात झाली. तर या अवकाळी पावसामुळे वातावरणात थोडा गारवा निर्माण झालाय. मात्र ज्वारीसह इतर पिकांचं नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. Hingoli च्या उन्हाळी पिकाच्या पेऱ्यात मोठी वाढ झाली आहे. उन्हाळी सोयाबीन, मूग, उडीद यासह भुईमुगाची सर्वाधिक जास्त पेरणी शेतकऱ्यांनी केली आहे. मात्र मागील आठ दिवसांपासून तापमानाचा पारा चाळीस अंशावर गेल्याने जमीन कोरडी पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची पिके भिजवण्याची धडपड सुरू आहे. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे. ग्रामीण भागासह शहरात देखील लिंबाची मागणी वाढली आहे. बाजारात घटलेली आवक आणि मागणी यामध्ये लिंबाचे भाव सध्या गगनाला भिडले असल्याची माहिती लिंबाच्या व्यापाऱ्याकडून देण्यात आली. तर होलसेलमध्ये एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये किलोचा भाव मिळाला आहे. Parbhani जिल्ह्यातील मानवत Parbhani या कापसाच्या प्रमुख बाजारपेठातील खाजगी खरेदीच्या दरात थोडी सुधारणा झाली. कापसाला हमी भावापेक्षा शंभर ते दोनशे पन्नास रुपये जास्त दर मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. खरीप हंगामात अति पावसामुळे नुकसान झालंय. यामध्ये कापूस, सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालंय. तर पात्र असूनही शेतकऱ्यांना पीक विमा परतावे मिळालेले नाहीत. त्यामुळे कापूस, सोयाबीन पीक विम्याच्या परताव्यांची Jalgao आतील शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे. खानदेशात कांदा, मका, गहू काढणीस वेग आलाय. पुढे काही दिवस पावसाची शक्यता असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीती वातावरण आहे. त्यामुळे कापणी मळणीचं काम आता गतीने सुरू आहे.
नाफेडकडून दोन हजार बावीस तेवीस या हंगामात अडीच लाख टन कांद्याची खरेदी उपखरेदीदार म्हणून शेतकरी उत्पादक कंपनी महासंघाच्या माध्यमातून पूर्ण केली होती. मात्र तीन वर्ष उलटूनही कांदा खरेदी संबंधित सुमारे पंधरा कोटी रुपयांची मजूर देयके अजूनही बाकी असल्याची माहिती आहे. हवामान बदलामुळे ऊस उत्पादनावर मोठा परिणाम होतोय. तापमान वाढ, पावसाचे अस्थिर वितरण आणि कोरडे हवामान यामुळे ऊसाची वाढ, साखर उत्पादन आणि शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न यावर परिणाम होतोय. या समस्येवर उपाय शोधणे काळाची गरज आहे. केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी बीटीमधील बोलगार्ड दोन या प्रकारच्या कापूस बियाणे दरात यंदाही वाढ केली. ही दरवाढ देशभरात लागू राहणार असून यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढणार आहे.